आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. Mumbai Police मुख्यालयातील एकशे पंधरा वर्ष जुनी गुन्हे शाखेची इमारत इतिहास जमा होणार आहे. इमारत जीर्ण झाल्यामुळे ती पाडून त्या ठिकाणी सहा मजली नवीन इमारत बांधली जाईल. या इमारतीमध्ये अनेक कुख्यात गुंडांची चौकशी झाली आहे. देशातील हाय प्रोफाईल केसमधील आरोपींना याच इमारतीमध्ये आणलं गेलं. कुख्यात दहशतवादी अजमल कसाबपासून ते अबू सालेम, अरुण गवळी तसंच अभिनेता संजय दत्त आदींची चौकशी देखील गुन्हे शाखेच्या याच इमारतीमध्ये करण्यात आली होती. चार्ल्स शोभराज यांसारखा आंतरराष्ट्रीय गुन्हेगार देखील याच पोलीस ठाण्यामध्ये काम करणाऱ्या माजी पोलीस अधिकारी मधुकर झेंडे यांनी पकडला होता. या ऐतिहासिक इमारतीच्या सर्व आठवणींना उजाळा दिला आहे मधुकर झेंडे यांनी.
मुंबई पोलिसांची जगभर ख्याती आहे. मुंबई पोलिसांनी आतापर्यंत अनेक आरोपींना, अनेक दहशतवाद्यांना आतापर्यंत पकडलेलं आहे. त्यांचं ते जगविख्यात झालेले आहे आणि या आरोपींच्या अनेक ज्या चौकशा आहेत, त्यांच्या ज्या रूममध्ये होतात, त्याचंच एक ऐतिहासिक बिल्डिंग आहे गुन्हे शाखेची आणि त्या गुन्हे शाखेची बिल्डिंग जी आहे सी पी ऑफिसमध्ये असलेली एकोणीसशे नऊमधली, आता ती इतिहास जमा होणार आहे. त्या ठिकाणी आता सहा मजली नवीन इमारत उभारणार असून त्या गुन्हे शाखेच्या बिल्डिंगमध्ये तपास केलेले इन्स्पेक्टर झेंडे म्हणून विख्यात असलेले आपल्यासोबत अधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्या बिल्डिंगसोबतच्या काय आठवणी आहेत. साहेब नमस्कार, तुम्ही या बिल्डिंगची पाहणी करण्यासाठी आलेला आहात.
नमस्कार. हो
एकंदरीत तुमच्या अनेक आठवणी या बिल्डिंगसोबत जोडल्या गेलेल्या आहेत, या इमारतीसोबत जोडल्या गेलेल्या आहेत, या संदर्भात काय सांगाल?
हो हां. मी एकोणीसशे त्र्याहत्तरला पहिल्यांदा सब इन्स्पेक्टर म्हणून इथे आलो. चौऱ्याहत्तरला मला प्रमोशन, मी कुलाब्याला गेलो. त्या काळामध्ये आम्ही पुष्कळ चांगल्या चांगल्या केसेस डिटेक्ट केल्या. त्यानंतर मी परत सब इन्स्पेक्टरचा इन्स सर सिनियर इन्स्पेक्टर झालो आणि ब्याऐंशीला रिबेरो साहेब असताना मला परत इथे पोस्टिंग करण्यात आली. त्यावेळेला असं वातावरण, इथे चेकिंग वगैरे काय नसायचं. आमचे खबरी डायरेक्ट यायचे, बसायचे किंवा संध्याकाळच्या वेळी आमचे सगळे वरिष्ठ अधिकारी असे खाली खुर्च्या टाकायचे. म्हणजे त्यावेळी सामी, त्यावेळी जे आता सात डी सी पी काम करतात ते एकटे सामी क्राईम ब्रांचचं काम बघायचे. नंतर कोरडे साहेब होते, बेसिल केन ज्यां ते आणि म आमच्या मोडक साहेबांनी प्रेसरूम सुरू केली. ते अशा आमच्या त्या सगळ्या जुन्या आठवणी आहेत. त्यात या क्राईम ब्रांचमध्ये मी मस्तान आणि करीमला एका दिवशी पकडलं. गवळी अरुण गवळीला इथं असताना मी पकडलं. दाऊदच्या भावांचा खून करणारे आरोपी दाऊदला दोन वर्ष सापडत नव्हते, त्यांना मी इथं असताना अहमदाबादहून पकडून आणलं. अशा अनेक आठवणी इथल्या माझ्या आहेत. त्यामुळे ही बिल्डिंग पाहायला वाईट वाटतं की आपली चांगली बिल्डिंग डिमॉलिश होते, पण तिथे चांगली बिल्डिंग येईल, आता सगळ्यात नवीन होणार आहे. मग आनंद आहे की चांगली बिल्डिंग इथे होईल. पण जे मुद्दा मला या बिल्डिंगचं दर्शन घ्यायला म्हणून मी आज इथं आलो की या बिल्डिंगने मला भरपूर दिलं.
ती शांतादेवीची केस तीन वर्ष कोणाला डिटेक्ट होत नव्हती, ती मी इथे असल्यामुळे इथे असताना मी डिटेक्ट केली. त्याला सरकारने दहा हजार रुपयाचं बक्षीस दिलं. ती पण मी इथे असताना डिटेक्ट. मी माझ्या पुस्तकात अनेक कथा आहेत, पण बराच माझा काळ क्राईम ब्रँचमध्ये गेलेला आहे आणि मला फार त्याबद्दल आदर आहे.
कुख्यात अपराधी आहेत त्यांना इथं पकडून आणलेलं होतं. अजमल कसाबची चौकशी आज ठिकाणी झाली आहे. लोकमान्य टिळकांपासून या ठिकाणी होते. करीम लाला म्हणता, अ, अबू सालेम म्हणता, अनेक गुन्हेगार या ठिकाणी यांची तपासणी या बिल्डिंगमध्ये झालेली आहे.
हो, झालेली आहे. आता स- सगळ्याच वेळी मी हजर नव्हतो, पण मी जी नावं घेतली त्यांना मी अटक केली. अनेक अधिकारी त्यावेळी ना नाणावलेले अधिकारी होते. या क्राईम ब्रँचमध्येच अरविंद पटवर्धन नावाचे एक महान पोलीस अधिकारी, जे वारल्यानंतर लोकसत्तेने लिहिलं होतं की पोलिसातला संत तुकाराम गेला, तर ते माझे गुरुच होते. आज जे एम वागळे ज्यांनी सब इन्स्पेक्टर असताना एकशे पस्तीस गु गुन्ह्यांची उकल केली होती घरफोडीच्या, म्हणून पहिला सब इन्स्पेक्टर असताना सब इन्स्पेक्टरला कधी पोलीस मेडल मिळायचं नाही, पण तो पहिला अधिकारी ज्याला पोलीस मेडल मिळालं. बेसिल केन होते, वाकटकर पेंडसे गाजलेले इन्स्पेक्टर होते, ते माझे इन्स्पेक्टर होते. मोहन गुप्ते साहेब होते, ते त्यावेळी रिबर साहेब असताना इकडे ए सी पी होते. असे अनेक महान अधिकारी इकडे आले, त्यांच्यावर काम करायचं मला भाग्य लाभलं. ताबा गौड होते, तरटे होते, ॲलेक्स फिलो यांनी त्या रामन राघवनला पकडलं. हे सगळे माझे सहकारी होते, त्यांच्यावर काम केलं. सगळ्या गोड आठवणी आहेत त्या.
एकंदरीत चार्ल्स शोभराजला तुम्ही पकडलं, ही ही केस तुमची जगविख्यात झाली, सर्वांना माहीत होती. तुमच्या आयुष्यातली आणखी कोणती केस आहे का ज्याबद्दल तुम्ही सांगू शकाल? एक प्रकरण देखील मगाशीच तुम्ही बोलताना सांगितलं की दहा जणांना, दहा पोलीस अधिकाऱ्यांना कोंडून हां.
ज्या ज्या दिवशी बाबरी मस्जिद पडली त्या दिवशी दुसऱ्या दिवशी संबंधक भेंडी बाजार बंद होता आणि हजारो लोक रस्त्यावर आले होते. त्यांचं म्हणणं होतं पोलीस इथे कशाला आम्हाला नकोत, आमची बाबरी पडली तिकडे गेलं ना तुम्ही इकडून चालते व्हा. तर तिकडे एका कॉन्स्टेबलला स्टॅप केलं होतं, त्याला मदतीला म्हणून वायरलेस गाडी गेली, त्या वायरलेसवर दगडफेक झाली.
हां. हां.
दगडफेक झाली म्हणून तिथल्या ऑफिसरनी गोळी उडवली.
हां.
मग अजून चार पाच हजार लोक आले आणि त्या गाडीला घराडा घातला. ते म्हणे तुम्ही आम्हाला तिथे गेला नाही, आम्हाला इथे मारता काय, आम्हीच तुम्हाला मारून टाकू.